सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय तेरावा भाग दहावा आणि ओवी संख्या आहे सातशे एक ते सातशे पन्नास. ज्याप्रमाणे सत्रातील अन्न असते ते वाटेल त्याला मिळते किंवा सामान्य मनुष्यास एखादा अधिकार प्राप्त झाला असता तो काय करणार नाही, त्याचप्रमाणे ज्याचे अंतःकरण असते म्हणजे वरील उदाहरणाप्रमाणे जे बऱ्या वाईट कल्पनांनी व्यापले जाते त्या पुरुषाचे ठिकाणी अज्ञानाची पूर्ण भरभराट आहे. आणि जिवंत अथवा मेला असला तरी तो जो विषयांवरील प्रेम सोडित नाही व मेल्यानंतरही स्वर्गातही खावयास भोगावयास मिळावे म्हणून जो येथूनच सामुग्री सकाम कर्मे करून ठेवतो, जो भोगाकरता एकसारखा कष्ट करतो आणि ज्याला काम्यकर्म करण्याचे व्यसन असते व जो विरक्त पुरुषाचे मुख पाहून कपडे वगैरे सह स्नान करतो, विषय त्रासून जातो, परंतु हा विषय सेवन करणारा अज्ञानी पुरुष त्रासत नाही व सावधही होत नाही. तो कसा तर जसा कोडी पुरुष सडलेल्या हातांनी खातो पण त्याला जशी कुजलेल्या हाताची किळस येत नाही, ज्याप्रमाणे गाढवाला गाढवी आपल्या अंगास स्पर्श करू देत नाही व गाढव तिच्याजवळ आला असता ती त्यास उलट लाथा मारून त्याचे नाकाड फोडते, तरी पण तो गाढव मागे हटत नाही. जो विषयाकरता जळत्या आगीत उडी घालतो व आपले व्यसन हे दूषण नसून भूषणच आहे म्हणून मिरवतो. हरण हा पिण्याची तीव्र इच्छा इतकी वाढवतो की जो मृगजळाच्या मागे लागून ऊर फुटून पडला तरी मृगजळाची हाव सोडत नाही व असे म्हणत नाही की मृगजल ही जलाची भ्रांती आहे. त्याप्रमाणे जन्मापासून मरेपर्यंत विषयांनी जरी अनेक प्रकारांनी त्यास त्रास दिला तरी तो कंटाळत नाही, तर उलट विषय विषयांच्या ठिकाणी अधिकच प्रेम धरतो. पहिल्या प्रथमच्या बाळपणात आई बाबा असे आई बाबाचे वेड असते, ते संपते. मग तारुण्यात स्त्रीच्या देहाने वेडा होतो. मग तारुण्याच्या भरात स्त्री भोगीत असताना म्हातारपण येऊ लागते, त्यावेळी तेच स्त्रीवरील प्रेम मुलाबाळांवर आणून ठेवतो. एखाद्या आंधळ्या मुलास जन्म दिला की त्याची आई जशी आपल्या तान्ह्या मुलास विसंबत नाही, तसे जो आपल्या मुलाबाळास धरून राहतो आणि महाराज मरतो परंतु विषयांवर विषयी त्यास वीट येत नाही, त्याच्या ठिकाणी अज्ञानाला अंत नाही असे समज. आता अज्ञानाची आणखी काही लक्षणे सांगतो. तर देह हाच आत्मा आहे, देहच मी आहे अशा मानाच्या समजुतीवर स्वार होऊन जो कर्म करण्यास प्रारंभ करतो आणि त्याच्या हातून जे जे काही पूर्ण किंवा अपूर्ण कर्म घडते त्यामध्ये तो पूर्ण झालेल्या कर्माने गर्वाने फुगतो व अपूर्ण झालेल्या कर्माने खंती करतो. बाधेने घेरलेल्या एखाद्याने मंत्रतंत्र करणाऱ्याच्या डोक्यावर सर्व जबाबदारी ठेवल्यावर तो मंत्रतंत्र करणाऱ्याच्या डोक्यावर सर्व जबाबदारी ठेवल्यावर तो मंत्रतंत्र करणारा जसा आनंदाने फुगून जातो, त्याप्रमाणे जो विद्येने व तारुण्याने मस्त होऊन छाती काढून चालतो तो म्हणतो, जगात काय तो एक मीच महत्त्वाचा मनुष्य आहे, माझ्याच घरी सर्व संपत्ती आहे व माझी वागण्याची पद्धत दुसऱ्या कोणाला आहे, माझ्यासारखा कोणी मोठा नाही, प्रसिद्ध असा सर्वज्ञ काय तो मीच एक आहे. अशा गर्वाने संतुष्ट झालेला ताठ होऊन राहतो. रोग झालेल्या माणसाला विषय दाखवू नयेत. दाखवल्यास जशी त्याची तळमळ होते त्याप्रमाणे जो लोकांचे बरे सहन करत नाही, परंतु जसा एखादा दिवा वात तेवढी खातो, तेल जाळून टाकतो व जेथे ठेवावा तेथे काजळासारखे काळे करतो, पाणी शिंपडल्याने तडतड करतो, वारा लागला तर विझून जातो, एखाद्या ठिकाणी लागला तर सर्व जाळून टाकतो, एक काडी उरू देत नाही, थोडकासा प्रकाश करतो व तेवढ्याने उष्णता वाढवतो. त्या दिव्याप्रमाणे जो विद्वान असतो, म्हणजे ज्याला ज्ञान थोडे असते पण अवगुण बरेच असतात. नवज्वर झालेल्या माणसाला औषध म्हणून दूध दिले असता तो नवज्वर जसा वाढतो अथवा सर्पाला दूध पाजले असता ते जसे विष होऊन उलटते, त्याप्रमाणे चांगल्या गुणांविषयी जो मत्सर असतो, विद्वत्तेचा ज्याला अहंकार असतो आणि तपाने व ज्ञानाने ज्याला अमर्याद गर्व चढतो, अंत्यजाला जसे राज्यावर बसवावे म्हणजे तो गर्वाने फुगतो अथवा अजगराने खांबाचे लाकूड गिळले असता तो जसा फुगतो त्याप्रमाणे अभिमानाने फुगलेला जो तुला दिसेल, जो लाटण्यासारखा लवत नाही, जसा दगडाला तसा त्याला पाझर फुटत नाही, ज्याप्रमाणे फुरसे चावले असता मांत्रिकाला उतरवता येत नाही, त्याप्रमाणे मोठा ज्ञाता देखील त्याला ताळ्यावर आणू शकत नाही. फार काय सांगावे? त्याच्याजवळ अर्जुना अज्ञान वाढत्या प्रमाणात आहे हे आम्ही तुला निक्षून सांगतो. अर्जुना, आणखी असे पहा की जो घर शरीर सामग्रीच्या योगाने घर वगैरे पसाऱ्यात गुंतल्याने मागील जन्माची आठवण ठेवीत नाही, मागील जन्माला कसा विसरतो हे दृष्टांताने सांगतात. कृतज्ञ मनुष्याच्या उपयोगी पडलेले ते जसे तो विसरतो अथवा चोराला भांडवल दिले असता तो जसा ते विसरतो अथवा कोडग्या पुरुषाची स्तुती केली असता तो जशी ती विसरतो. कुत्रे ओढाळपणा करते म्हणून त्याचे कान व शेपूट कापून त्यास घराबाहेर हाकलून दिले तरी ते ओढाळ कुत्रे कान व शेपूट रक्ताने ओले असतानाच ते सर्व विसरून ज्याप्रमाणे पुन्हा घरात खोडी करण्याकरता शिरते, बेडूक सापाच्या तोंडात सगळा गिळला जात असतानाही माशांचे समुदाय गिळतो पण आपण मरतो ही आठवण ठेवीत नाही, त्याप्रमाणे शरीराची नाक तोंड वगैरे ही नऊ द्वारे मळाने पाझरत असून व शरीराला झालेले कुष्ठ अंगावर प्रत्यक्ष असूनही ही स्थिती ज्या जन्माच्या योगाने प्राप्त झाली ती गोष्ट ज्याच्या अंतःकरणात सलत नाही. आईच्या उदररूप गुहेत विष्ठेच्या थरांमध्ये घालून त्या पोटात नऊ महिनेपर्यंत ज्यावेळी शिजला ती गर्भात असता झालेली पीडा अथवा जन्माच्या काळी झालेले कष्ट ते काहीच जो मुळी आठवत नाही. विष्ठा व मूत्र यांच्या चिखलात लोळणारी मुले मांडीवर पाहून जो चिळस घेत नाही व कंटाळत नाही. मागला जन्म नुकताच संपला नाही काय व लागलीच पुन्हा उद्या दुसरा जन्म मिळणार असे हे काही ज्याला वाटले नाही आणि त्याचप्रमाणे आयुष्याची भरभराट पाहून ज्याला मरणाची काळजी वाटत नाही, जगण्याचा त्याला इतका विश्वास असतो की येथे एक मृत्यू आहे हे ज्याच्या मनाला पटत नाही. थोडक्यात मासा हे पाणी आटणार नाही अशा आशेने जसा खोल डोहाला जात नाही अथवा पारध्याच्या बा गाण्याला भुलून हरिणाची नजर जशी पारध्यावर जात नाही अथवा गळास न पाहता गळास लावलेले आमिष माशाने गिळावे, दिव्याच्या चकाकीने हा दिवा आपल्याला जाळील हे ज्याप्रमाणे पतंगाला मुळीच कळत नाही, जसा एखादा मूर्ख आळशी मनुष्य निद्रेच्या सुखामुळे घर जळत असले तरी तिकडे लक्ष देत नाही किंवा एखादा मूर्ख खादाड मनुष्य विष घालून शिजवलेले अन्न असले तरी तिकडे लक्ष न देता खातो, त्याप्रमाणे जगण्याच्या निमित्ताने हा मृत्यूच आला आहे हे जो रजोगुणापासून होणाऱ्या सुखामुळे जाणतच नाही. शरीराची होत असलेली वाढ, दिवस व रात्र यांच्या आयुष्याचा लाभ, विषय सुखाचे महत्त्व या सर्व गोष्टी जो खऱ्याच मानतो, त्याप्रमाणे राजस सुखाने शरीराची वाढ होणे म्हणजे आत्मनाश आहे. पण त्या बिचाऱ्याच्या हे काहीच लक्षात येत नाही. आपल्यासोबतीस संभावित असलेल्या चोराची मैत्री ती मैत्री नव्हे तर प्राण घेणे होय, अथवा भिंतीवर काढलेल्या चित्रास स्नान घालणे म्हणजे त्या चित्राचा नाश होय. पंडुरोगाच्या सुजेने अंगाला पुष्टता आली तर ती वास्तविक आरोग्याची पुष्टता नव्हे, मग त्यातच पंडुरोग्याचे आयुष्य संपले आहे असे समजावे. त्याप्रमाणे खाणे व झोप यांच्या योगाने मोहित झालेले मूर्ख लोक विषयवृद्धीत खरी वृद्धी नसून खरखरा नाशच आहे हे जाणत नाहीत. समोर असलेल्या शूळाकडे जलद पावलाने धावून जाणारास ज्याप्रमाणे पावलोपावली मृत्यू जवळ येतो, त्याप्रमाणे जसजसा देह वाढेल, जसजशी दिवसाची वाढ होते म्हणजे जसजसे आयुष्याचे दिवस अधिक जातात आणि जसजशी विषयभोगांची विपुलता होईल तसतसे अधिक अधिक मरण आयुष्याला जिंकते. ज्याप्रमाणे मीठ पाण्याने जसजसे अधिकाधिक घासले जाईल तसतसे विरघळत जाते, त्याप्रमाणे वरील मिठाच्या उदाहरणाप्रमाणे दिवसानुदिवस आयुष्य कमी होत जाते. त्यामुळे काळाला उजाडते म्हणजे मरण जवळ येते. ही त्वरेने एकसारखी चालू असलेली गोष्ट ज्याला कळत नाही. अर्जुना, फार काय सांगावे, हे शरीराचे नित्य नवे मरण जो विषयांच्या भ्रांतीने जाणत नाही, हे महाबाहो अर्जुना, तो पुरुष अज्ञान देशाचा राजा आहे. या बोलण्यात अज्ञानाच्या आणखी काही लक्षणांची न्यूनता राहिली असे वाटत नाही. तर हे अज्ञानाचे पूर्ण वर्णन झाले. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.